मविआने शनिवारचा बंद मागे घेतलाय. आधी शरद पवार यांनी ट्विट करत भूमिका मांडली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत बंद मागे घेत असून तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध केला जाईल असं उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलं. न्यायालयाचा आदर राखला ते बरंच झालं, फडणवीसांची बंद माघारीबद्दल प्रतिक्रिया समोर येते. पवारांची भूमिका लबाडीची आहे असं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी म्हणत थेट आरोप केलाय. पवारांच्या भूमिकेने राऊतही गोंधळले. संजय राऊतांचे न्यायालयावर बेछूट आरोप करण्यात आले. निवडणुका एका महिना पुढे ढकलल्या आहेत, आणखी किती पुढे ढकलल्या जातील माहीत नाही असं यशोमती ठाकूर यांनी वक्तव्य केलंय. सरकारला कुठल्या गोष्टीचं नियोजन करता आलं नाहीये. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सरकारने आणली आहे. या योजनेमुळे अनेक लोकांना त्रास होतोय, सगळं विस्कळीत झालंय असं म्हणत यशोमती ठाकूर यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून आम्ही ज्या योजना दिल्या आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. 5,000 कोटी यापेक्षा जास्त निधी इंदापूरला दिलाय असं अजित पवार यांनी विधान केलंय. माझी लाडकी बहीण योजना आणल्यापासून 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटला पैसे आले आहेत, राहिलेल्या महिलांना देखील ते मिळणार आहेत असं अजित पवार म्हणाले. 1 कोटी 25 लाख महिलांच्या खात्यात पैसे पोहोचले आहेत. ही योजना बंद होणार नाही आणि आम्ही ते होऊ देणार नाही असं म्हणत भुजबळ यांनी बदलापूर घटना दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, या घटनेतील आरोपीला फाशी दिली पाहिजे असं विधान केलंय. मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षणासंदर्भात जाब विचारण्यासाठी मराठा आंदोलन सभास्थळी पोहोचले आहेत. यावेळेस मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांनी घेराव घालत आरक्षणाबाबत सवाल उपस्थित केला. यावर उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न महायुती सरकार सोडवणार असं उदय सामंत यांनी म्हटलंय. शरद पवार यांनी मुख्यमंत्री कोण असणार यावर भाष्य केलंय. आमच्याकडे कोणालाही इंटरेस्ट नाही, आम्हाला परिवर्तन हवंय, जनतेला पर्याय हवाय, त्यासाठी आम्ही काम करत आहोत असं शरद पवार यांनी विधान केलंय.
माझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी Z+ सुरक्षा दिली असल्याचा शरद पवारांच्या वक्तव्यावर बोलताना शंभूराज देसाई म्हणाले आहेत, पवार साहेब मोठे राष्ट्रीय नेता असल्याने त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाहीये. केंद्राच्या यंत्रणेकडे काहीतरी इनपुट असल्यामुळे शरद पवार यांना Z+ सुरक्षा दिली आहे. शरद पवार साहेब जसे महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत तसेच केंद्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचे असल्याने त्यांची काळजी सरकारला आहे. Z+ सुरक्षा देण्याबाबतचा निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. त्यांना वेळ काढून न्यायचा होता. सरकार वाटत असलेले पैसे आमचेच आहेत, तर सरकार काही त्याचे घर विकून पैसे देत नाहीये. सरकार आरक्षण देत नाही, चणे आणि रेवड्या देत आहे. तुम्ही शेतकऱ्याला जगू देत नाही. निवडणूक पुढे ढकलली आहे. सगळ्यांचा रोष सरकारला झोप येऊ देत नाही, पण आमचा रोष जाणार नाही, असं जरांगे यांनी म्हणत सरकारवर टीका केली आहे. राऊत चौपाटीवर पेंग्विनचे कान साफ करताना दिसेल. प्रसाद लाड यांचं संजय राऊत यांना प्रत्युत्तर देण्यात आलंय. बावनकुळेंवर संजय राऊतांनी टीका केली होती. राज ठाकरे यांचा विदर्भाचा दौरा सुरू आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र आणि नंतर कोकणाचा दौरा असणार आहे, अशी माहिती मनसेकडून देण्यात आलेली आहे. तसेच विधानसभेसाठी 225 उमेदवार उभे करणार आहोत, अशीही माहिती मनसेकडून देण्यात आली आहे. आदित्य ठाकरे लहान मुलांना छळतो याबाबत 3 तक्रारी आहेत, याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी करावा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या 3 तक्रारींबाबत उद्धव ठाकरेंनी स्वतः माहिती दिली नसेल तर मी तिन्ही तक्रारींबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती देणार. लहान मुलांचा आणि पालकांचा मोर्चा मातोश्रीवर काढीन आणि आदित्यपासून संरक्षण द्या अशी मागणी करणार, असं म्हणत नितेश राणेंनी उद्धव यांना इशारा दिला. गेल्या काही काळापासून मराठा आरक्षणावरून महाराष्ट्राचे राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. मराठा आंदोलकांकडून राज्यभरात विविध लोकप्रतिनिधींना अडवलं जात आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना मराठा आंदोलकांनी अडवलं आणि मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. आगामी जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने 25 स्टार प्रचारकांची घोषणा केली आहे. केंद्र सरकारमधील रालोआचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीत सक्रिय राहणार आहे. येथील सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या ज्वलंत समस्यांचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नक्कीच प्रयत्न करेल. पक्षाची एक मजबूत आणि प्रभावी मोहीम राबवली जाणार आहे, असा विश्वास ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी व्यक्त केला आहे.
काँग्रेसने बलात्कार करणाऱ्या आरोपीसाठी जात, धर्म, भाषा, प्रांत यांचा विचार करत नाही का? वाघ यांच्या मते काँग्रेसने मराठी माणसाबद्दल दाखवलेल्या आकसाने त्यांचा खरा चेहरा उघड केलाय. वाघ यांचे आरोप आहेत की काँग्रेसने बलात्कार करणाऱ्याच्या गुन्ह्यावरून मराठी माणसाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांनी स्पष्ट केले आहे की मराठी माणूस अशा प्रकारच्या अपमानाचा सामना कधीच करणार नाही आणि काँग्रेसच्या या वृत्तीला कठोर विरोध दर्शवला. शरद पवारांना केंद्राची सुरक्षा दिली याचा अर्थ राज्यातील पोलिसांवर विश्वास नाही का असा त्याचा अर्थ होतोय. विरोधकांना अडवण्यासाठी पोलिसांचा वापर, शरद पवारांना अडकवून ठेवण्यासाठी सुरक्षा देण्यात आली आहे. पवारांच्या सुरक्षा मुद्द्यावर संजय राऊत बळले. भाजपा आणि संघाच्या सर्वेक्षणावर भाजपच्या आमदारांचं भविष्य ठरणार आहे. विधानसभा सभेसाठी भाजपा आणि संघाकडून आणखी 2 सर्वेक्षणं केली जाणार आहेत. या सर्वेक्षणानंतर कुणाला उमेदवारी द्यायची आणि कुणाचा पत्ता कापायचा यावर निर्णय होणार आहे. याआधी भाजपाकडून एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. बहुतांश आमदारांची कामगिरी गेल्या सर्वेक्षणात असमाधानकारक होती. आता पुन्हा भाजप आणि संघाकडून सर्वेक्षण केलं जाणार आहे.